बऱ्याच जणांनी यात्रेमध्ये किंवा जे गावाकडे जत्रा वगैरे असतात यामध्ये तुम्ही ह्या रेवड्या बघितल्या असतील किंवा खाल्ल्या देखील असतील. ती याच रेवड्यांची आपण आज रेसिपी बघणार आहोत अगदी घरच्या घरी. तुम्ही पाहू शकता अगदी छान आणि मस्त अशा ह्या रेवड्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर मकर संक्रांतीनिमित्त या रेवड्यांची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर यासाठी इथे एक वाटीभर आपण गूळ घेतलेला आहे. तुम्ही ही रेवडी नुसती गुळाने देखील बनवू शकता किंवा साखरेने देखील बनवू शकता. आणि एक वाटीभर तीळ घेतले, अर्धी वाटी साखर घेतली. साखरेमुळं कडकपणा येतो रेवडीला. जर नुसती गुळाची केली ती ती काही दिवसांनी लवचिक होण्याची शक्यता असते यासाठी. तर सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून यामध्ये जे तीळ घेतले ते भाजून घेतलेले आहे, साईडला काढून घेतले. त्यात एक वाटीभर गूळ आपण कढईत टाकून घेतला आहे. अगदी दोन ते तीन चमचे पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर. तर या साखरेचा आपल्याला पूर्ण गूळ आणि साखरेचं पाक आपल्याला पूर्ण छान असा तयार करून घ्यायचा आहे. तर अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. सुरुवातीला गूळ आणि साखर छान छान अशी वितळेपर्यंत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला खूप हाय करायची नाही आहे, कारण गूळ हा लवकर करपण्याची शक्यता असते म्हणून. इथे पाहू शकता का छान असे पाकाला उकळी आलेली आहे. आता इथे आपल्याला गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचाभर आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता जी पूर्वतयारी करायची तर तुम्ही ते नॉनस्टिक पॅन घेऊ शकता किंवा सिलिकॉन शीट ज्यांच्याकडे असेल त्यांनी ती वापरली तरी चालेल. तिथे नॉनस्टिकचा मी तवा घेतलेला आहे डोस्याचा, त्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतले. आता इथे आपण पाक आहे आपला तो अधूनमधून हलवत राहायचा आहे आणि याचे आपल्याला खडे तयार होणे परत, कारण पाक जास्त शिजत चालला म्हणजे किंवा घट्ट होत चालला की त्याचे परत खडे तयार होत चालतात. तर ते खडे होऊ नये यामुळे यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आता लिंबाचा रस टाकल्यानंतर एक पाच मिनिटासाठी आपण छान असं उकळून दिलं आणि परत आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. हा पाक आपल्याला झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी. तर ज्यावेळेस आपण पाक पाण्यात टाकला, उचलून बघितला, परत असा आपटला तर त्याचा आवाज होतो, असा जसं दगड टाकल्यानंतर कसा आवाज होतो असा, आणि हाताने तोडला तर त्याचे दोन तुकडे आरामशीर होतात. या पद्धतीचा पाक आपल्याला इथे हवा आहे. तर आपला हा पाक झाला आहे. तर फक्त एक मिनटं किंवा दोन मिनटासाठी आपण हा फक्त गॅसवर ठेवणार आहोत, मंद गॅसवर. बघा एक दोन मिनटानंतर आपण हा पाक आपण ज्या भांड्याला आपण ग्रीस करून घेतलेला आहे तूप लावून त्यामध्ये आपण ओतून घेतलेला आहे. आता आपल्या उलटणीच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने तुम्ही हा पाक एकत्र करायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, कारण आपल्याला ही प्रोसेस नंतर झटपट करायची आहे. आता पाक हा लवचिक आहे, गरम आहे, त्यामुळे हा पटकन असा ताणला जातो. तर सुरुवातीला हात थोडासा नॉर्मल ओला करून घ्यायचा, कारण खूप गरम असतो हा पाक आणि हाताला पटकन असा चिटकला जातो यासाठी.
तर बघा हे हळूहळू करून घ्यायचं आहे थोडंसं. एकदा छान असं सेट झालं का थोडंसं गोळा तयार करून घेतला आहे. आणि जसं जसं आपण जसं सोनपापडीला तयारी करतो ना त्या पद्धतीचे आपल्याला हा पाक पूर्ण ओढून घ्यायचा आहे, स्ट्रेस करायचा पूर्ण आणि परत घडी घालायची, परत स्ट्रेस करायचा आणि घडी घालायची, म्हणजे ताणत चालायचं आहे त्याला, जेवढा ताणला जाईल तेवढा, आणि परत एकदा फोल्ड करत चालायचं आहे. यामुळे काय होईल की आपला जो पाक तयार केला त्याचा जरा थोडासा गुलाबी रंग म्हणजे चॉकलेटी कलरचा रंग आहे, तर ह्या रंग हा आपला फिक्कट होत चालतो, म्हणजे रंग बदलला जातो याचा. बघा जेवढा ताणला येईल तेवढा ताणून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला याची स्ट्रीप तयार करायची आहे, म्हणजे अशी आपण दोरी वगैरे असते ना अशा पद्धतीची आपल्याला ही स्ट्रीप तयार करून घ्यायची आहे. आता हा पाक आपला एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. बघा या पद्धतीने आपण हा ताणून घ्यायचा. आता थोडंसं मिश्रण गरम असतं, हाताला चटके बसतात, पण आता काहीतरी बनवायचं म्हटल्यावर किंवा करून बघायचं आहे तर थोडेसे चटके सहन केलेच पाहिजे की नाही. तर बघा इथे या पद्धतीने आपण हे पूर्ण असं ताणून घेतलेलं आहे आणि फोल्ड करत चाललं आहे. तुम्ही त्यांचा कलर देखील बघू शकता, कलर देखील चेंज झालेला आहे आपला. आणि किती लवचिक आहे की बघा किती जेवढा ताणला जातो तेवढा ताण पडतोय त्याच्यावर. तर या पद्धतीने आपण पूर्ण ही स्ट्रीप तयार करून घ्यायची आहे. अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नात देखील म्हणजे पहिल्यांदा करत असाल तरी ही परफेक्ट होणार रेवडी तुमची. बघा खूप ताणत होतं तर तुटलं, दोन भाग केले मी, म्हणजे पटकन आपल्याला स्ट्रीप तयार करायला सोपं जाईल या पद्धतीने. तर एक आपण पूर्ण स्ट्रीप तयार करून घेतली. आता ही दुसरी आपण तयार करून घेत आहोत. गरम आहे त्यामुळे पटकन असे ती एकमेकाला चिटकली जाते. बघा या पद्धतीने. तर थोडीशी स्ट्रीप आहे ना ही थोडीशी मोकळी आपल्याला करून एक साईडला अशी व्यवस्थित करून घ्यायची की एकमेकावर येईल असं ठेवायचं नाही. आणि पाच ते सात मिनिटांमध्ये इतकी थंड झाल्यानंतर कुरकुरीत होते ना की हाताने बघा तुम्ही इथे मी हाताने तोडत आहे तरी तिचे तुकडे होतात ते, किंवा तुम्ही इथे कात्रीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने देखील याचे तुम्ही तुकडे तयार करू शकतात. पण बघा इथे सुरीच्या साहाय्याने करायला गेलं की थोडंसं कारण कडक असेल तर पटकन इकडे तिकडे उडलं जातं. तर इथे हाताने पटकन तुकडे होत आहे, तर मी हाताने सगळे तुकडे त्याचे तयार करून घेत आहे. पाहू शकता इथे आपली ही छान अशी कॅन्डी तयार झालेली आहे एक प्रकारची आणि एकसारखी झाली. आता गॅसवर कढई ठेवून आपण यामध्ये जे भाजलेले तीळ होते ते टाकून घेतले. गॅस नॉर्मल गरम करून घेतलेला आहे फक्त आपण यामध्ये. आणि जी कॅन्डी आहे आपली गुळाची ती टाकून घ्यायची आहे आणि अल्टीपल्टी करत राहायचं आहे किंवा असं मध्ये मधोमध आपला स्पॅच्युला जो आहे तर तो गोलाकार फिरवत चालायचा आहे की जेणेकरून हे एकमेकांना आपली जी कॅन्डी आहे ती चिटकणार नाही आणि तीळ त्यावर पूर्ण कोट होतील. या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करत चालायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हाय करायची नाही, कारण हाय केली तर परत ह्या कॅन्डी आपल्या ह्या पाक तयार होईल आणि ते परत एक एकत्र असं चिकट तयार होईल यामुळे. बघा इथे थोडंसं स्पॅच्युलाच्या साहाय्याने अल्टीपल्टी केलं आहे. पाहू शकता इथे की ज्या कँडी आहे त्याला थोडेसे तीळ कोट होत चाललेले आहेत. आता मधोमध असं स्पॅच्युला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते मोकळे होत चालतील एक साईडला आणि व्यवस्थित असे तीळ हे त्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित लागले जातील. आता या पद्धतीने आपण सर्व करून झालेलं आहे, इथे पाहू शकता. आता हे काढून घ्यायचे तर झाऱ्याच्या सहाय्याने, म्हणजे जे बाकीचे तीळ आहे ते निघून जातील. आणि असे थोडेसे पसरवून ठेवायचे. एक एक दहा मिनिटासाठी असं मोकळे करून ठेवले की अगदी कुरकुरीत आपली आपली ही रेवडी तयार होते. इथे पाहू शकता अगदी आहे की मार्केटसारखी. तर तुम्ही कधी बनवताय? नक्की बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हाईपचे बटन दाबायला विसरू नका.